नांदेडच्या शेळगाव गौरी इथल्या राहुल वाघमारे या दिव्यांग युवकाने मेहनत आणि चिकाटीची अनोखी मिसाल दाखवून दिली. राहुलने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वैद्यकीय शिक्षण विभागातील लिपिकपदी नियुक्ती मिळवली. गरिबीची जाणीव ठेवत कुठल्याही क्लासची मदत न घेता त्याने हे यश मिळवल्याने आता सर्व स्तरातून त्याचं कौतुक केलं जातंय.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचं स्वागत. जिद्द, चिकाटी, मेहनत, कॉन्सन्ट्रेशन ह्या गोष्टी असतील, त्याचबरोबर अभ्यासासाठी मन लागत असेल तर तुमचं हे यश निश्चित आहे, असं मत राहुल वाघमारे यांनी केले. गेल्या 3.5 वर्षापासून सातत्य अभ्यास करत 13 तास त्याने अभ्यास केला. घरची हलाखीची परिस्थिती, ह्या परिस्थितीवर मात देऊन त्याने यशाला गवसणी घातलेली आहे. असंच एक अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे की जे काल त्यांनी MPSCचे रिझल्ट लागला, त्यामध्ये वैद्यकीय कारकून ह्या पदासाठी त्यांनी पासआउट झालेले आहे आणि ते आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहे. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून की नेमकं अभ्यासासाठी त्यांनी किती वेळ दिला आहे आणि काय केलं. राहुल, नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
राहुल, आता कालच्या रिझल्टमध्ये आपला रिझल्ट आला कालच्या ह्याच्या MPSCच्या, आपण काय सांगू शकाल, कसा किती तास अभ्यास केला, काय झालं?
सर, कालचा रिझल्ट बघायचं गेलं तर माझ्या कालचा रिझल्टसाठी मागच्या 3-3.5 वर्षाची मेहनत आहे. मागच्या 3-3.5 वर्षाची मेहनत आहे आणि माझा डेलीचा रुटीन 10-12 तासाचा होता अभ्यासाचा. त्यामध्ये रोजच्या अभ्यासामध्ये सातत्याने मागच्या 3 वर्षाच्या सातत्यामध्ये मी पहिले 1-2 अटेम्प्ट दिलेले आहे. त्यामध्ये मला थोडक्या मार्काने माझी मेन्स गेलेली आहे. आता या वर्षीची मेन्ससुद्धा मी क्वालिफाय झालेला आहे आणि माझी वैद्यकीय शिक्षण विभाग या पदी लिपिक यामध्ये निवड झालेली आहे.
बरं, याच्या अगोदर आपलं एज्युकेशन काय झालं?
मी याच्या अगोदर BSc केलेली आहे.
BSc. त्याच्यानंतर आपण कुठं मार्गदर्शन वगैरे काय क्लासेस वगैरे कुठे केला?
मार्गदर्शन म्हणलं तर मी सुरुवातीला जेव्हा MPSCला सुरुवात केली होती तेव्हा बार्टीकडून मला ऑनलाईन क्लास भेटले होते 6 महिन्यासाठी कोचिंग फ्रीमध्ये. मी ते ऑनलाईन क्लास केले होते, कोविडच्या पिरियडमध्ये केलेले आहेत.
बरं, आता बाकी विद्यार्थ्यांना आपण काय सांगू शकाल की जे आता विद्यार्थी अभ्यास करतात, रिझल्ट येत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी?
मी विद्यार्थ्यांना एकच सांगेल की तुम्ही जे जे कोणतं करिअर निवडाल त्यामध्ये तुम्ही जर सातत्य ठेवलात आणि फोकसनं अभ्यास केलात तर तुम्हाला कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. तर मी एकच सांगेल विद्यार्थ्यांना की तुम्ही कोणतीही गोष्ट करा, त्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवा आणि मला हे करायचं अशी जिद्द ठेवा. हे एवढं असेल ना तुम्ही तर तुम्हाला कोणतंही यश भेटू शकतं.
आपला अभ्यासाचा टायमिंग काय होता?
सर, मी डेलीचा 12-13 तास अभ्यास करायचो आणि मॉर्निंगला मी सकाळी 7, 7:15ला आपल्या लॅबमध्ये यायचो. त्यानंतर दुपारी एखादा तास माझा हे असं ब्रेक असायचा. त्यानंतर कंटिन्यू अभ्यास मी रात्री 8:30-9पर्यंत करायचो सर.
तर आता हे तुम्ही पूर्ण आपल्या तुमच्या गावातच केलात, मग कुठे कुण्या ठिकाणी अभ्यास केला आपण? काय?
मी सुरुवात तर गावातूनच केली होती लॉकडाऊनमध्ये. त्यानंतर मला वाटलं की थोडा आपण बाहेर जाऊन पोरासोबत अभ्यास करूया. मग मी थोडं 6 महिने नांदेडला होतो, नंतर 6 महिने पुण्याला होतो. त्यानंतर मग पूर्ण मी गावातच राहिलो मागच्या 2 वर्षापासून.
कुठे अभ्यास केला 2 वर्ष?
2 वर्ष गावातच होतो आणि सुरुवातीचा एक वर्ष आहे ना 6 महिने नांदेड आणि 6 महिने पुणे.
हो हो, ते नांदेडमध्ये, गावामध्ये कुठे अभ्यास केला?
नांदेडमध्ये आपल्या, सॉरी, गावामध्ये आपल्या ना ग्रामपंचायततर्फे एक अशी मोठी लॅब आहे. त्या लॅबमध्ये मी अभ्यास केलेला आहे मागच्या 2 वर्षापासून. आणि मी गावच्या सरपंचांना आणि गावातल्या सर्व नागरिकांना thank you बोलू इच्छितो की त्यांनी एवढी मोठी आपल्या गावामध्ये लॅब केली आहे. का माझ्या बघण्यात तर नाही अशी एवढी मोठी लॅब आपल्या आजूबाजूच्या कोणत्याही गावामध्ये नाही. जशी नांदेडला लॅब असतात तशी लॅब आपल्याला ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिली. त्याचा मी इथून भरपूर फायदा घेतलेला आहे.
काय श्रेय कोणाला देणार आहात?
ह्या लॅबचं श्रेय आपल्या ग्रामसेवक, सरपंच साहेब या सगळ्यांना मी धन्यवाद देऊ शकतो.
कोणाला? फॅमिलीला?
आणि माझ्या या यशामध्ये श्रेय द्यायचं म्हटलं तर माझ्या फॅमिलीचा खूप मोठा वाटा आहे, कारण फॅमिलीनं आजपर्यंत मला खूप काही मदत केली आणि भरपूर असं वाढवून घेतलेलं आहे. फॅमिलीमध्ये माझी आई झालं, बाबा झाले, भाऊ, बहीण आणि माझे मित्रमंडळी.
स्टॉप, पॉज.
वाघमारे, मुक्काम पोस्ट शेळगाव गौरी येथील रहिवासी आहे आणि मी गावातच कार्यकर्ती आहे. मला 2 मुलं आणि एक मुलगी आहे. हा माझा सर्वात मोठा मुलगा आहे. हा मुलगा पहिलेपणापासूनच फार कष्टाळू आहे. कष्ट करून, प्रयत्न करून शिक्षण शिकते आणि शिक्षणामध्ये फार काबाड कष्ट करते. 12-12 तास अभ्यास करते. त्याला जेवणाची सुद्धा जाण होत नाही. असे काबाड कष्ट करून MPSCमधून लिपिक हे पद संपादन केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्याने गुरगुरल्याशिवाय राहत नाही. त्या मुलाचा MPSCमधून पहिला अगोदर रिझल्ट एक 80 पॉईंटने गेला, तेव्हा मला फार वाईट वाटले. आणि नंतर मी बाळाला म्हणले, बाळा तू हरू नको, तुला पुढं जायचं आहे, इतक्या ह्याच्यानं हरल्यानं जमत नाही, अजून पुढं जा आणि पुढचा अजून भरपूर अभ्यास कर, 12-12 तास अभ्यास कर तू आणि पुढच्या परीक्षेमध्ये तू हे संपादन कर, असे मी त्यांना घरी सांगत होते. त्यांना जेवणाची सुद्धा जाण नव्हती. पाहुणे आले तर पाहुण्याला सुद्धा बोलायची अशी जाण नव्हती. त्याला फक्त अभ्यास, तू अभ्यास, अभ्यासच करायची असंच त्याला आवड होती. त्याला पहिल्यापणापासून फार अभ्यासाची आवड आहे. माझ्या सर्वच मुलांना अभ्यासाची आवड आहे.
माझी मुलगी BSc nursing करून मेडिकल ऑफिसर म्हणून तुळजापूरला लागलेली आहे आणि हा माझा मुलगा लॅबमध्ये येऊन, ह्या शेळगाव गौरीच्या लॅबमध्ये येऊन 24-24 तास अभ्यास करतो. यश मिळालं आहे, आता आम्हाला फार चांगलं वाटायला.
जिद्द, चिकाटी, मेहनत, त्यानंतर आदर्श गाव शेळगाव गौरी ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीनं लॅब ही इथे अवेलेबल असल्यामुळे ह्या लॅबमधून विद्यार्थी 13 तास अभ्यास करून घडला. ह्या गावासाठी कौतुकास्पद ही गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्येही त्यांनी लॅबची व्यवस्था उपलब्ध केल्यामुळे ह्या विद्यार्थ्याला अभ्यास करता आला आणि स्वतःला घडवून घेता आलं. त्याबद्दल त्या ग्रामपंचायतीचे त्याने आभार मानले आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या यशाबद्दल त्यांचे आईवडील आणि मित्रपरिवार यांचे त्यांनी आभार मानले आणि आपल्या मित्रासाठी, अभ्यास करणाऱ्या मित्रासाठी असं सांगतात की बाबा, तुम्ही जोपर्यंत कॉन्सन्ट्रेशन ठेवून अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुम्ही यश हे फोकस करू शकणार नाहीत, असं त्यांनी आपल्या बोलण्यातून स्पष्ट केलं आहे. Star Maharashtra news, Tanaji Shelgaonkar, Nanded.